महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
चारफाटा येथे ट्रकचा ब्रेक फेल, भिंतीवर धडकून थरारक apghat. उद्योजक अतुल कडू, पोलीस आणि नागरिकांची झटपट मदत. आमदार थोरवे यांच्या ॲम्ब्युलन्सने चालकास वाचवले. ट्रकचा ब्रेक फेल!चारफाटा येथे थरारक apghat, लोकांनी दाखवली माणुसकीची मोठी उदाहरणं. karjat मुरबाड मार्गावर घडली धक्कादायक घटना. आज karjat शहराच्या चारफाटा भागात एक मोठा apghat टळता टळता टळला. कर्जतकडून मुरबाडकडे निघालेल्या ट्रकचा अचानक ब्रेक फेल झाल्याने तो थेट सुशोभीकरण भिंतीवर जाऊन आदळला. जोरदार धडकेत ट्रकचे समोरचे भाग अक्षरशः चक्काचूर झाले. चालक केबिनमध्ये पूर्ण अडकून गेला. घटनेची माहिती मिळताच येथील नागरिकांनी आणि karjat पोलिसांनी तातडीनं मदतीसाठी हालचाली सुरू केल्या. विशेष म्हणजे उद्योजक अतुल संभाजी कडू यांना संपर्क केला असता त्यांनी क्षणाचाही विलंब न करता आपली JCB machine घटनास्थळी पाठवली. त्यामुळे बचाव कार्याला गती मिळाली. karjat पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. नागरिकांनी देखील आपल्या प्राणाची पर्वा न करता मदतकार्य सुरू ठेवले. त्याचवेळेस माजी नगरसेवक संकेत भासे यांनाही माहिती देण्यात आली. त्यांनी पुढाकार घेत आमदार महेंद्र थोरवे यांची ॲम्ब्युलन्स घटनास्थळी पाठवली. त्या ॲम्ब्युलन्समधून गंभीर अवस्थेतील ट्रक चालकाला raigad हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी पाठवण्यात आले. सुदैवाने या भीषण अपघातात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. या घटनेतून पुन्हा एकदा कर्जतकरांनी दाखवलेली माणुसकी, तत्परता, सामाजिक जबाबदारी दिसून आली. लोकसहभाग, प्रशासनाचे जलद प्रतिसाद आणि जनतेच्या मदतीमुळे एक मोठा अनर्थ टळला. महाराष्ट्र माझासाठी jagdish dagade, raigad.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.